रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण PM किसान योजनेच्या 21व्या हप्त्याच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे 21वा हप्ता केंद्र सरकारच्या माध्यमातून 4 राज्यांना देण्यात आलेला आहे. त्यामध्ये पंजाब असेल, हिमाचल प्रदेश असेल, जम्मू काश्मीर असेल आणि उत्तराखंड असेल. तर शेतकरी बांधवांनो, या राज्यांना केंद्र सरकारच्या माध्यमातून PM किसानच्या 21व्या हप्त्याचं वितरण करण्यात आलं. त्याचं नेमकं कारण म्हणजे मोठ्या प्रमाणात या जिल्ह्यामध्ये या राज्यामध्ये अतिवृष्टी झाली. तर त्याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्रामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली होती, पण या महाराष्ट्रामध्ये अद्यापही त्या हप्त्याचं वितरण करण्यात आलेलं नाही. तर शेतकरी बांधवांनो, आता नेमकं PM किसान योजनेचा 21वा हप्ता राज्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार व त्याचबरोबर राज्य सरकारच्या माध्यमातून दिली जाणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, तर या योजनेचा सुद्धा 8वा हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये उद्याचा येणारा महत्त्वाचा सण म्हणजे आपला दिवाळी, या दिवाळीच्या पार्श्वभूमीवर या हप्त्याचं वितरण होईल का, तर त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट आपण पुढच्या 2 ते 3 मिनिटाच्या माध्यमातून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेतकरी बांधवांनी शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करावा. तर शेतकरी बांधवांनो, पंजाब असेल, हरियाणा असेल, सॉरी पंजाब असेल, उत्तराखंड असेल, हिमाचल प्रदेश असेल, जम्मू काश्मीर असेल, या 4 राज्यामध्ये 21व्या हप्त्याचं PM किसानच्या 21व्या हप्त्याचं वितरण केंद्र सरकारच्या माध्यमातून डायरेक्ट टाकून देण्यात आले ते पैसे PM किसानच्या 21व्या हप्त्याचे. तर तेच पैसे राज्य सरकारच्या माध्यमातून सॉरी आपल्या महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधवांना एक अपेक्षा होती की PM किसानचा 21वा हप्ता आपल्याला सुद्धा वितरित होईल का, पण राज्य सरकारच्या केंद्र सरकारच्या माध्यमातून या हप्त्याचे वितरण करण्यात आलेलं नाही. तर शेतकरी बांधवांनो, आता जर आपण विचार केला तर आपल्या मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात यावेळेस अतिवृष्टी झाली. मराठवाड्याचं काहीतरी पाप म्हणा, ही अतिवृष्टी गेल्या वर्षी जर झाली असती तर कदाचित आपलं शेतकरी बांधवांचा सातबारासुद्धा या सरकारच्या माध्यमातून कोरा करण्यात येत होता. कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून एक मोठं आश्वासन आपल्याला दिलं होतं की आमचं जर सरकार सत्तेत बसलं तर आम्ही शेतकरी बांधवांचा सातबारा करूयात कोरा कोरा कोरा, अशी घोषणा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून करण्यात आलेली होती. तर शेतकरी बांधवांनो, सरकार आलं, कर्जमाफीचं अद्यापही कुठं आश्वासन नाही. मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली. अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारच्या माध्यमातून 32,000 कोटी रुपयाचा निधी राज्यातील शेतकरी बांधवांना देण्यात आलेला आहे. पण अद्यापही 8,500 रुपयाची भरपाई शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये दिवाळीपूर्वी जमा करण्यात आलेली आहे.
आता दिवाळीपूर्वी आम्ही पैसे टाकू असं राज्य सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून सांगण्यात आलेले. आता शेतकरी बांधवांना एक प्रतीक्षा लागलेली की नमो शेतकरी महासन्मान निधीचा 8वा हप्ता व PM किसानचा 21वा हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये दिवाळीपूर्वी जमा होऊ शकतो का? तर कदाचित हे शक्य आहे शेतकरी बांधवांनो, कारण की 4 राज्यामध्ये PM किसानचा 21वा हप्ता वितरित करण्यात आला आहे अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आणि त्यामुळं महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना सुद्धा PM किसानचा 21व्या हप्त्याचं वितरण लवकरात लवकर, आपला महत्त्वाचा सण मराठमोळा सण म्हणजे दिवाळी, दिवाळीच्या सणाच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकार राज्य सरकार मोठा निर्णय घेऊन दोन्ही हप्त्याचे वितरण जमलं ते एकत्र करू शकतात. तर शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकरी बांधवांना अद्यापही PM किसानचे काही हप्ते व नमो शेतकरी महासन्मान निधीचे काही हप्ते वितरित व्हायचे राहिले असतील तर त्या शेतकरी बांधवांनी आपली जे आपल्याला राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या माध्यमातून 2 ते 3 महत्त्वाच्या अशा ज्या अटी घालून दिल्या होत्या, eKYC असणे, बँक खात्याचे आधार संलग्न असणे, लँड सीडिंग नंबर S असणे, या 3-4 अटी ज्या शेतकरी बांधवांच्या बरोबर होत्या त्या शेतकरी बांधवांना आतापर्यंतचे पूर्ण हप्ते जमा झाले. ज्या शेतकरी बांधवांचे बरोबर नाहीत त्यांना काही हप्ते राहिले, ते सर्व डॉक्युमेंट आपण बरोबर आहेत का एकदा तपासून पाहावं, कारण की येणाऱ्या दिवाळीच्या पार्श्वभूमीवर या हप्त्याचं वितरण राज्य सरकारच्या माध्यमातून, तर राज्य सरकारनं जर नाही वितरण केलं तर केंद्र सरकार 100% या दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर नमो शेतकरी सॉरी PM किसान योजनेच्या 21व्या हप्त्याचं वितरण करू शकतं. तर शेतकरी बांधवांनो, त्यामुळे आपले सर्व डॉक्युमेंट बरोबर आहेत का एकदा शेतकरी बांधवांनी तपासून पाहावं. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं PM किसान योजनेच्या 21व्या हप्त्याच्या संदर्भात व त्याचबरोबर नमो शेतकरी महासन्मान निधीच्या 8व्या हप्त्याच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट. ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर शेतकरी बांधवांकरिता असे थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.